या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज.
या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज.
तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
म्हैसाळ योजनेच्या बेळंकी येथील डोंगरवाडी उपसामध्ये एअर वॉलमधून हजारो लिटर पाणी वाया, तर टाकळी, मल्लेवाडी, एरंडोली येथे पाणीच नाही. पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. म्हैसाळ योजनेच्या बेळंकीतील डोंगरवाडी उपसा सिंचन योजनेतून मालगाव, खंडेराजुरी या भागातील पंचवीस गावांना शेतीसाठी पाण्याचे वितरण केले जाते. या योजनेच्या सुरुवातीला बंदिस्त पाईपलाईन आहे. या पाईपवरती दोन ठिकाणी एअर वॉल बसवण्यात आले आहेत. सध्या या दोन्ही हॉलद्वारे लिकेज होऊन हजारो लिटर पाणी वाया जात आहे, अशी नेहमीच अवस्था पाहायला मिळते. वाया जाणाऱ्या पाण्याने शेजारीच असणाऱ्या शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असून शेतीच्या पाण्यासाठी शेतकरी अहोरात्र धडपडत आहेत. पाण्याची काय किंमत आहे ती जत तालुक्यातील शेतकऱ्यांनाच माहीत आहे. एकंदरीत पाटबंधारे विभागाच्या संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन लिकेजमधून वाया जाणारे पाणी थांबवावे अशी शेतकऱ्यांची मागणी होताना दिसत आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.